श्री स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहो राष्ट्रसंत तुकडोजी अंध विद्यालयामध्ये भेट द्यायला. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस होता आणि आम्ही तो वाढदिवस या दृष्टबाधित मुलांसोबत आम्ही साजरा केला. तिथे तिला अक्षवण करून छान तिचा वाढदिवस साजरा केला. या छोट्या छोट्या मुलांनी खूप छान असे बर्थडे सॉन्ग म्हटले, त्या दीदीला विश केले. आम्ही सगळ्यांनी मिळून त्या दीदीला ओवाळलं, अक्षवण केलं आणि मुलांसाठी आम्ही जेवण आणलं होतं. सर्व मुलांना आम्ही जेवण दिलं आणि खरंच या मुलांकडे बघून खूप छान आणि मन प्रसन्न वाटलं. असं म्हणतात ना, लहान मुले ही गे देवाघरची फुले. यांच्याकडे बघून खरंच लहान मुले ही देवाघरची फुले वाटत होती. यांचा हा गोड आवाज, यांचीमधली ॲक्टिव्हपणा आणि खरंच खूप कौतुक करण्यासारखी ही मुले होती. नंतर यांना जेवण करायला म बसविले. आम्ही जेवणासाठी जे आणलं होतं या सगळ्यांना मुलांना जेवण दिले. डोसा आणलं होतं, सांबर, चटणी, केळ दिली होती. आणि जेवण करण्यापूर्वी मुलांनी बघा किती शिस्तीमध्ये सर्वांनी छान अशी प्रार्थना म्हटली.
बस बस टीचर होता होती. अंजली टीचर.
खरंच या मुलांनी म्हटलेली प्रार्थना अप्रतिम होती आणि असे कौतुक करण्यालायक हे छोटे छोटे मुलं होते. सर्वजण जेवण करायला बसले शिस्तीमध्ये. चैत्र नवरात्र म्हणून सुद्धा आमचा एक उद्देश होता की या अंधविद्यालय विद्यालयाला भेट द्यायची. त्या मुलींना हळदी कुंकू लावलं, न त्यांचे नमश नमस्कार केला. खरंच या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यालायक होता, खूप सुंदर. या मुलांनी जेवण केले. जेवण झाल्यानंतर छान एका लाईनमध्ये उभे राहिले आणि या सर्व मुलांना टॉवेल असं एक एक आम्ही सर्वांना गिफ्ट दिले. तर आता इथे सर्व मुलं आलेली आहे बाहेर आणि सर्वजण गिफ्ट घेण्यासाठी छान लाईन अशी तयार केली त्यांनी आणि सर्वांना एक एक असे गिफ्ट वाटप केले. तर या लहान मुलांना बक्षीस दिल्यानंतर माझ्या मैत्रिणीने इथे खूप सुंदर असे गीत गायले. या छोट्या छोट्या बालकांना ते गीत खूप सुंदर असे आवडले.
नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे आमास एक छंद एक ध्यास, नावने पैल फिरे दया सागरा, दया सागरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिवंत कलागुणी बुद्धिमंत, हो आम्ही नीतिवंत कलागुणी बुद्धिमंत, नावने पैल फिरे दया सागरा, दया सागरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
नंतर या मुलांनी जय जय महाराष्ट्र माझा खूप सुंदर असे गीत गायले.
गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाचा झुलता झेंडा, जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, तुझा महाराष्ट्र माझा. देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही खाक राखितो, महाराष्ट्र माझा, गर्जा.
यानंतर या मुलांनी छान दुसरे गीत असे सादर केले, हिंद के निशान हम, आणि मुलांचा ताल सूर खूप सुंदर असे एक यांनी हे गीत गायलेले आहे.
हिंद की निशान हम, हिंद के निशान को
हिंद के निशान को
बुलंद हम किए चले,
बुलंद हम किए चले,
किए चले, किए चले,
किए चले, किए चले.
प्रबल जाल भाल हो,
प्रबल जाल भाल हो,
आंधिया कराल हो,
आंधिया कराल हो,
जलधि गगन भूमि पर
जलधि गगन भूमि पर
तने प्रलय के जाल हो,
तने प्रलय के जाल हो,
किंतु हम डरे नहीं,
किंतु हम डरे नहीं,
कदम कदम बढ़े चले,
कदम कदम बढ़े चले,
बढ़े चले, बढ़े चले.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? महत्त्वाचं म्हणजे या अंधविद्यालयाला भेट देणे, या मुलांबद्दल कौतुक, या मुलांना जो उत्साह, यांचा आनंद बघून तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.